Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे यामध्ये जे विद्यार्थी नवीन जॉईन होणार आहेत याकरता एक मी व्हिडिओ बनवलेला आहे की जुने जे विद्यार्थी आहेत या जुन्या विद्यार्थ्यांना येत्या 2 महिन्यामध्ये त्यांचा कालावधी संपणार आहे आणि कालावधी संपल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना जो पोर्टल सुरू आहे त्या पोर्टलमध्ये नवीन विद्यार्थ्यांना जे अपडेट करायचं आहे आणि ज्यांनी आतापर्यंत कोणीच त्या ठिकाणी फॉर्म भरलेला नसेल किंवा त्यांनी आपला प्रोफाईल बनवलेली नसेल त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की लाडका भाऊ योजनेकरिता आपल्याला प्रोफाईल बनवायची आहे आणि आपल्या एज्युकेशननुसार त्यावर आपल्याला जॉब मिळणार आहे आणि विविध संस्थेमध्ये किंवा विविध डिपार्टमेंटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी जॉब मिळणार आहे. मग तो जॉब कसा मिळेल तर आपल्याला माहिती आहे, ITI बेसवरती, 12वी बेस, नंतर पदवी, नंतर PG जर असेल तर तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जॉब मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा व्हिडिओ यासाठी बनवतो आहे की जे विद्यार्थी आपले लाडका भाऊ योजनेकरिता काही जे पहिल्यांदा जी योजना जाहीर करण्यात आली, शासनाने जाहीर केली आणि निवडणुकीच्या पर्वावर ही जाहीर केली, आधी जाहीर केली आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांनी 1,10,000 विद्यार्थी जे आहेत जे आता सध्या काम करत आहेत आणि कार्यकाळ वाढवण्यासंदर्भातही लढा उभारण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आहात. नंतर मागण्या ज्या आहेत कार्यकाळ वाढवणे, परमनंट करणे, नंतर PF cut करणे, सुट्ट्यांचा प्रॉब्लेम, अशा 4 मागण्या आहेत. त्यामधला कार्यकाळ वाढवणे ही महत्वाची मागणी या ठिकाणी विद्यार्थ्यांची आहे. तर या दृष्टीने मी याचं खंडन करून सांगतोय की जे विद्यार्थी नवीन येणार आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनाही संधी मिळावं, कारण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर खूप जास्त आहे आणि हा बेरोजगारीचा दर वाढवण्यासाठी ही योजना आहे असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो आहे. मग त्याच्या मागचं कारण काय, तर विद्यार्थी मित्रांनो, मी जे थंबनेल मध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही जॉब सोडू नका. काही असे विद्यार्थी आहेत जे पहिल्यांदा जे जॉईन झालेले आहेत आणि ज्यांच्याकडे आता 2 महिने उरलेले आहेत, त्यांचाच अनुभव घेऊन आणि त्यांनीच बोललेले शब्द मी तुम्हाला सांगतो आहे की काही विद्यार्थी असे आहेत पुण्या मुंबईमध्ये जर जॉब होतं त्यांनी 12-12, 15-15 हजाराचं जॉब सोडून हे विद्यार्थी गावाकडे येऊन हे लाडका भाऊ योजना जॉईन केलेली आहे. मग याच्या मागचं कारण काय, का केलं त्यांनी जॉईन, तर त्यांचा असा हेतू होता की हे परमनंट शासन जर नेमत आहे तर शासन कधी ना कधीतरी परमनंट करेल, हा GR कधी ना कधीतरी बदलवेल, याकरिता चांगला जॉब 15-20 हजाराचा जॉब सोडून विद्यार्थ्यांनी गावात येऊन काम करत आहे. मग या विद्यार्थ्यांना काय, तो होता तो जॉब गेला, म्हणजे जो 15-20 हजाराचा जॉब असेल तो गेला, म्हणजे त्याची नोकरी गेली, ते ज्यावरती जास्तीत जास्त चांगला रोजगार मिळायचा आणि जास्त पगार मिळायचा या 6 महिन्याकरिता, मग तो सोडू नका. नंतर दुसरा गोष्ट, म्हणजे तो बेरोजगार झाला विद्यार्थी, म्हणजे बेरोजगारीचा दर पुन्हा वाढत आहे. दुसरी गोष्ट, बेरोजगारी वाढण्याचा दुसरा दर जे लाडका भाऊ योजनेनं या ठिकाणी गृहीत जर पकडून चाललो आपण तर नक्कीच बेरोजगारीचा दर वाढणार आहे. त्याच्या मागचं कारण सांगतोय की जे विद्यार्थी नागपूर सारख्या, पुण्यासारख्या, औरंगाबाद सारख्या शहरामध्ये, जे मुंबई सारख्या शहरामध्ये जे अभ्यास करत होते, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, टीईटीचा अभ्यास करत होते, सीटीईटीचा अभ्यास करत होते, टेटचा अभ्यास करत होते, नंतर पोलीस भरतीचा अभ्यास करत होते, हे विद्यार्थी यांना लाडका भाऊ योजनेतून 6 महिने पगार मिळतं म्हणून हे विद्यार्थी आपल्या स्वतःचा अभ्यास सोडून हे मात्र गावाकडे आले. मग हे गावाकडे आल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांचा 6 महिने जे काम करत होते, यांची आशा होती, यांना आशा होती की नाही बा आम्हाला सरकार परमनंट करेल, यात कुठं कधी ना कधी तरी सरकार आपल्याला समोर घेईलच, नंतर कालावधी वाढवेलच, पण यात काही म्हणजे शाश्वती दिसत नाही आणि यात त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असंही दिसत नाही. तर असे जेवढे काही विद्यार्थ्यांनी अभ्यास सोडलेला आहे, मग सीटीईटी असो, टीईटी असो, टेट असो, पोलीस भरती असो किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा, तर हे 6 महिने विद्यार्थी या अभ्यासापासून दूर गेले. अभ्यासापासून दूर गेले म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट यायचा, जे विद्यार्थी अभ्यासाच्या म्हणजे त्या रिझल्टच्या जवळ गेले होते, ते विद्यार्थी मात्र अभ्यासापासून दूर झाले. म्हणजेच हे विद्यार्थी पुन्हा बेरोजगार होतील आणि जे विद्यार्थी नवीन असतील त्या नवीन विद्यार्थ्यांचे मात्र त्या ठिकाणी रिझल्ट येतील. मग यांना पुन्हा अभ्यास सुरुवात करावा लागेल आणि पुन्हा यांना अभ्यास करावा लागेल रिझल्ट येतपर्यंत. आणि यांना तर, या विद्यार्थ्यांना तर पुन्हा कधीच लाडका भाऊ योजनेचा फायदा घेता येत नाही, कारण तो आपला जो अकाउंट आहे तो फ्रीज केला जाणार आहे. म्हणजे ह्या सर्व गोष्टी म्हणजे एक जॉब सोडलेले विद्यार्थी पुन्हा बेरोजगार होतील आणि जे विद्यार्थी अभ्यास करत होते आणि त्यांनी हे लाडका भाऊ जॉईन केले ते बेरोजगार होणार आहे. म्हणजे यामुळे बेरोजगारीचा दर नक्कीच वाढणार आहे. यासाठी हा व्हिडिओ बनवला. यातून आपण स्पष्ट करतोय विद्यार्थी मित्रांनो का या योजनेमुळे बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, तर 6 महिन्यात रोजगार काहीच मिळत नाही, तर बेरोजगार होताना या ठिकाणी दिसत आहे. ह्या स्पष्ट उल्लेख मी तो आपण करतो आहे. तुम्हाला याच्यावरती काय वाटते हे मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.